नमस्कार, घर आणि तीमध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे छान झटपट तयार होणारी तांदळाची खीर. ही खीर आपण गॅस न वापरता बनवणार आहोत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. आजची खीर मी बनवणार आहे अगारोच्या ह्या इलेक्ट्रिक किटलीमध्ये. सगळ्यात आधी तर इथे मी तांदूळ घेतलेत. पाव कप तांदूळ घ्यायचे, ते स्वच्छ धुवून घेतलेत. आता हे तांदूळ ह्या किटलीमध्ये टाकून घेतले. त्यानंतर ह्यात 2 कप पाणी टाकायचं. भरपूर पाण्याचा वापर करायचा कारण आपल्याला हे तांदूळ छान मऊ शिजवून घ्यायचे. त्यानंतर 1 चमचा साजूक तूप टाकलं, वरून हे किटलीचं झाकण ठेवलं आणि आता ही किटली आपल्याला चालू करायची आहे. तर त्याच्यासाठी हे जे केटलीचं नारंगी रंगाचं बटन दिसतंय ते सगळ्यात आधी तर ऑफवर असतं. त्यानंतर त्याला उजवीकडे फिरवून आपण चालू करू शकतो. सुरुवातीला 2वर टेम्परेचर ठेवलं आणि 2-3 मिनटं हे तांदूळ चांगले उकळून घेतले किंवा शिजवून घेतले. साधारण 2-3 मिनिटानंतर हे आधी चेक करून पाहिलं तर हे पहा, तांदूळ आता बऱ्यापैकी शिजण्यात आलेत, पण अजूनही पूर्ण शिजलेले नाही आहेत. पाणी ह्यात भरपूर आहे. चेक करून पाहिलं तांदूळांना अजून शिजण्याची गरज आहे, तर त्यामुळे पुन्हा झाकण बंद करायचं. आणि आता हे जे आपण टेम्परेचर 2वरती केलेलं होतं नारंगी बटनाचं, ते आता 1वर करायचं. म्हणजेच अगदी कमी टेम्परेचरवरती आपल्याला हे तांदूळ आता शिजवून घ्यायचे. तर पुन्हा मी झाकण ठेवून हे जे तांदूळ आहेत हे कमी टेम्परेचरवरती 5 मिनटं शिजवून घेणार आहे. 5 मिनटं झालेली आहेत. पुन्हा झाकण उघडून पाहू. हे पहा, सुरुवातीपासून आतापर्यंत 7 ते 8 मिनिटात आपले तांदूळ छान शिजलेले आहेत. अगदी छान मऊसूत असे हे तांदूळ शिजलेत. हवं तर आपण हे चेक करून घेऊ शकतो. आता हे तांदूळ आपल्याला छान वाटून घ्यायचेत. त्याच्यासाठी तुम्ही हवं तर मिक्सरमध्ये हे वाटून घेऊ शकता, पण मी इथे हे हँड ब्लेंडरने ब्लेंड करून घेते. तांदूळ ब्लेंड करताना आवश्यकतेप्रमाणे आपण ह्याच्यात पाणी ॲड करू शकतो. पाण्याऐवजी डायरेक्टच दूध ह्याच्यात टाकलं तरी चालेल. मी अगदी थोडंसंच म्हणजे पोहे खाण्याचे 2-3 चमचे पाणी यात ॲड केलं आणि हे तांदूळ चांगले ब्लेंड करून घेतले. आता यात अर्धा लिटर दूध टाकलं. त्यानंतर पुन्हा हे हँड ब्लेंडरने चांगले मिक्स करून घ्यायचे, म्हणजे तांदूळ छान बारीक होतील आणि दुधामध्ये छान मिक्स होतील. हे बघा, 2-3 मिनटं हे चांगलं मिक्स करून झालं. आता यात पुन्हा उरलेलं दूध टाकायचं आहे. आता इथे दुधाची क्वांटिटी आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. मी इथे पाव कप तांदूळ आणि त्यासाठी 0.75 लिटर दुधाचा वापर केला आहे.
ही खीर जवळपास 7 ते 8 वाट्या तयार होते. दूध टाकल्यानंतर ह्याच्यात आवडीप्रमाणे साखर टाकायची आहे. तर मी इथे जो आपला मेजरिंग कप असतो त्याच्याने अर्धा कप साखरेचा वापर केला आहे. तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हे सगळं एकदा एकजीव करून घ्यायचं. किटलीचं जे टेम्परेचर आहे ते आता 1 वरतीच ठेवलं आहे आणि आता ही जी खीर आहे ती चांगली उकळून घ्यायची आहे. 2-3 मिनटं ही खीर आपल्याला छान उकळून घ्यायची आणि ती अशा पद्धतीने उकळली, तिला चांगली उकळी फुटली आणि ती अशी थोडीशी वर येऊ लागली की मग त्यामध्ये आपल्याला थोडासा सुका खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आहे. अगदी 2-3 चमचे हे किसून घेतलेलं सुकं खोबरं आहे. पाव छोटा चमचा इथे मी जायफळ टाकून घेते, म्हणजे जायफळ मी किसून घेते. साधारण पाव छोटा चमचा भरेल एवढी जायफळची पूड भरली पाहिजे. तुमच्याकडे जर रेडीमेड जायफळची पावडर असेल ती वापरू शकतात. साधारण अर्धा छोटा चमचा भरेल एवढी इथे विलायची पावडर टाकून घेतली आहे आणि हे सगळं चांगले एकजीव करून घेतलं. आता ही खीर आपल्याला चांगली उकळून घ्यायची आहे. तुम्हाला किती घट्ट हवी आहे त्या अंदाजाने ही खीर तुम्ही अजून जास्त वेळ उकळू शकतात. आम्ही ही खीर पुरणपोळीसोबत खातो, त्यामुळे खूप जास्त घट्ट अशी खीर लागत नाही, थोडीशी पातळच लागते. आता खीर तयार झाल्यानंतर यामध्ये बदामाचे काप टाकून घेतले. आपण आपल्या आवडीप्रमाणे इथे ड्रायफ्रूटचा वापर करू शकतो. हे सगळं चांगलं एकजीव केलं आणि आता ही खीर मी फक्त 2 ते 3 मिनटं छान उकळून घेणार आहे. 2-3 मिनटं खीर चांगली उकळलेली आहे, थोडीशी घट्ट झाली आहे. आता केटली बंद करायची आणि खीरवरती झाकण ठेवायचं. 5 मिनटं हे असंच राहू द्यायचं. 5 मिनटानंतर पुन्हा हे एकदा एकजीव करून घ्यायचं. हे बघा, मस्त घट्ट अशी खीर तयार झालेली आहे. तुम्हाला जर अजून घट्ट खीर हवी असेल ना तर यात तुम्ही दूध पावडर ॲड करू शकता, त्यामुळे खीर लवकर घट्ट होते. आता केटली आपण बंद केलेली आहे. त्यानंतर ह्यात मी अगदी चिमूटभर मीठ टाकून घेतलं आहे. मीठ टाकल्यामुळे कुठल्याही गोड पदार्थाची जी चव असते ती अजून वाढते. मीठ टाकल्यानंतर हे पुन्हा एकजीव केलं आणि आता पुन्हा ही केटली चालू करायची आणि एक वरती ही खीर अगदी 2 मिनटं उकळून घ्यायची. खूप जास्त नाही, आपण ह्याच्यात मीठ टाकले त्यामुळे खूप जास्त उकळायची नाही, फक्त अगदी मिनिटभर म्हणा ही थोडी उकळून घ्यायची, म्हणजे जे मीठ आहे ना ते ह्या खिरीमध्ये व्यवस्थित मिक्स होईल त्यासाठी. आणि लगेच ही केटली बंद करायची. तर अशा पद्धतीने आपली तांदळाची अगदी झटपट तयार होणारी आणि तरीसुद्धा चवीला अप्रतिम अशी लागणारी खीर इथे तयार झालेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक जरूर करा. तुम्हाला ही agarosची केटली जर परचेस करायची असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथून ही परचेस करू शकता. आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.